थरमॅक्स कंपनीतील 16 कामगारांचे आमरण उपोषण, न्याय मिळेपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा. रसायनी पाताळगंगा औद्योगिक परिसरातील थरमॅक्स कारखान्यातील 16 माथाडी कामगारांना व्यवस्थापकांनी घरचा रस्ता दाखवल्यामुळे कामगारांनी कंपनीच्या गेटजवळ आमरण उपोषण सुरू केले आहे. या उपोषणाला घरातील सदस्यांसह राजकीय नेत्यांचाही पाठिंबा मिळत आहे. जोपर्यंत आम्हाला कामावर घेत नाहीत तोपर्यंत आमचे आंदोलन सुरूच राहणार असल्याचे कमिटी मेंबर राजीव पाटील यांनी सांगितले. 26 मेला गेट समोर आमरण उपोषण सुरू होते. व्यवस्थापक आणि कामगार नेते संतोष बैलमारे यांच्या मध्यस्थीने आंदोलन स्थगित करून कामगारांना लवकरात लवकर कामावर घेण्यात येईल असे आश्वासन दिल्याने उपोषण स्थगित करण्यात आले. मात्र 15 दिवसानंतर व्यवस्थापकांची भूमिका संशयास्पद वाटल्याने थरमॅक्स कंपनीतील कामगारांनी पुन्हा आमरण उपोषणास बसावे लागत असल्याची खंत व्यक्त केली. जोपर्यंत आम्हाला कामावर घेत नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण सुरू राहणार असल्याचे निवृत्ती पवार, निलेश शिंदे, राजू पाटील, संजय ठोंबरे, रुपेश ठोंबरे, प्रकाश पाटील, ज्ञानेश्वर पाटील, चंद्रकांत गोंधळी, कृष्णा ठाकूर, सदानंद भालीवडे, हनुमंत पवार, नितीन पाटील, दीपक फराट, महेंद्र पाटील, रमेश फराट, दिनेश ठोंबरे यांनी बोलताना सांगितले. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.